नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसे गुणायचे ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं गणित आहे बघा, 34 गुणिले 2. आता ह्या 2न आपल्याला ह्या 34ला गुणायचं आहे. मग गुणत असताना काय करायचं आहे, 2न आधी 4ला म्हणजेच एकक स्थानी असणाऱ्या संख्येला गुणायचं आहे. मग बघा बरं, दोनचा पाडा आपल्याला 4पर्यंत म्हणायचं आहे, म्हणजे बेचोक 8, इथे लिहायचं आहे 8. आणि आता ह्या 2न ह्या 3ला आपल्याला गुणायचं आहे, बेत्रिक 6, म्हणजेच 34 गुणिले 2 बरोबर किती मिळालेलं आहे, 68. त्यानंतर पुढील पहा बरं, 56 गुणिले 3. आता आपल्याला एकतर 6चा पाडा 3 बोटं म्हणायचा आहे किंवा 3चा पाडा 6पर्यंत म्हणायचा आहे. मग बघा बरं, साईन त्रिक 18, 18शी 8, हातच्या आला 1, 5 त्रिक 15, 15मध्ये हातच्या मिळवायचं आहे, 15मध्ये 1 मिळवला किती झाले, 16. त्यानंतर पुढे बघा बरं, 37 गुणिले 4. आता काय करायचं आहे, या 4नं या 7ला गुणायचं आहे. 7 चोक 28, 28शी 8, हातचे आले 2, 4 त्रिकम 12, 12मध्ये 2 मिळवले किती होतात बरं, 14. म्हणजे याचं उत्तर किती आहे, 148. गुणाकार करत असताना आपल्याला पाढे पाठ असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढील गणित पहा बरं, 42 गुणिले 3. आता 3चा पाढा 2 बोटं म्हणा बरं, 3 एके 3, 3 दोन्ही 6, म्हणून इथं किती लिहायचं आहे, 6. आता 3चा पाढा 4पर्यंत, 3 चोक 12. त्यानंतर पुढील पहा बरं, 51 गुणिले 6. आता 6 एके 6, 5 सख 30. त्यानंतर बघा बरं, 73 गुणिले 5, 5 त्रिक 15, 15शी 5, हातच्याला 1, 7 5 35, 35मध्ये हा 1 मिळवला तर किती होतात, 36. म्हणजेच उत्तर किती मिळालं, 365. त्यानंतर पुढील पहा बरं, 39 गुणिले 8, 8 नव्वे 72, 72शी 2, हातचे आले 7. आता 8 त्रिक 24, 24मध्ये हे आपल्याला 7 मिळवायचे आहेत. किती होतात बरं बघा, 24 नंतर 25, 26, 27, 28, 29, 30, 31. मी इथे किती लिहायचं आहे आपल्याला, 31. आता बघा बरं, 42 गुणिले 2, बे दुणे 4, 4 दुणे 8, म्हणजे याचं उत्तर किती आहे, 84. आता बघा, 24 गुणिले 2, 4 दुणे 8, बे दुणे 4, 22 गुणिले 4, 4 दुने 8, 4 दुने 8 म्हणजे 22 गुणिले 4 किती? 88. पुढे पहा, 31 गुणिले 3, 3 एके 3, 3 त्रिक 9, म्हणजे याचं उत्तर किती आहे? 93. आता पहा बरं, 26 गुणिले 3, साईन त्रिक 18, 18शी 8, हातच्या आला 1, 3 दोन्ही 6, 6मध्ये 1 मिळवला किती होतात? 7, म्हणजे याचं उत्तर किती आहे? 78. आता पहा बरं, 15 गुणिले 5, आता पाचा पाचा 25, 25 अशी 5, हातचे आले 2, 5 एके 5, 5मध्ये 2 मिळवले किती होतात? 7, म्हणजेच 15 गुणिले 5 बरोबर किती मिळत आहे? 75. आता पहा बरं, 24 गुणिले 3, 4 त्रिकम 12, 12शी 2, हातच्या आला 1, 3 दोन्ही 6, 6मध्ये 1 मिळवला 7, म्हणजेच 24 गुणिले 3 बरोबर किती मिळत आहे? 72. 27 गुणिले 3, 7 त्रिक 21, 21 अशी 1, हातचे आले 2, 3 दोन्ही 6, 6मध्ये 2 मिळवलं किती होणार? 8, म्हणून इथं 8 लिहायचं आहे. 36 गुणिले 4, बघा बरं, साईन चौक 24, 24 अशी 4, हातचे आले 2, 4 त्रिकम 12, 12मध्ये 2 मिळवले किती होणार बरं? 14, म्हणून इथं लिहायचे 14. आता पहा बरं, 40 गुणिले 8, आता 8 0 किती लिहायचं बरं? तर कोणत्याही संख्येला 0 न गुणल्यास उत्तर आपल्याला काय मिळतं? 0. म्हणून काय लिहायचं आहे? 8 0 0, 8 चौक 32. आता इथे पहा, 50 गुणिले 4, 4 0 0, 5 चौक 20, म्हणून इथं 20 लिहायचं. आता बघा बरं, 20 गुणिले 6, 6 0 0, 6 दुणे 12, इथं आपल्याला 12 लिहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही गुणाकार करू शकता.